पुढची बातमी पाहूयात. आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला obc नेते chhagan bhujbal उपस्थित राहण्याची शक्यताही कमी आहे. obc मधून मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर छगन भुजबळांची नाराजी ही कायम असल्याचं पाहायला मिळतंय. सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल काढलेल्या GR नंतर दुसऱ्याच दिवशी मंत्रिमंडळाची बैठक होती. या बैठकीला देखील मंत्री chhagan bhujbal हे अनुपस्थितीत राहिले होते. आता मराठा आरक्षणासंदर्भात झालेल्या निर्णयाला 2 दिवसांमध्ये भुजबळ आव्हान देणार आहेत. मुंबई high court मध्ये ते याचिका दाखल करणार आहेत. या सगळ्याच अनुषंगानं आजच्या बैठकीकडे काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीची आज बैठक पार पडणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर ही बैठक होणार आहे. मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्यावर अंमलबजावणीबाबत या बैठकीमध्ये आज चर्चा होणार आहे. जरांगेंच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याचा निर्णय काढला. या निर्णयाला obc नेत्यांनी जोरदार विरोध केला. काँग्रेसचे नेते vijay wadettiwar नेतृत्वात obc नेत्यांची बैठक पार पडली. सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर आणि न्यायालयीन लढाई लढण्याचा निर्धार हा यावेळी घेण्यात आला. दरम्यान दुसरीकडे obc समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री atul save यांनी आज एक महत्त्वाची बैठक बोलावली. सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक बोलावण्यात आली असून दुपारी 4 वाजता बैठकीला सुरुवात होणार आहे. परिणय फुके, बबनराव तायवाडे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर chhagan bhujbal या बैठकीला उपस्थित राहणार का हे पाहावं लागणार आहे. 4 सप्टेंबरला nagpur आत राष्ट्रीय obc महासंघाच्या साखळी उपोषणाची सांगता करताना इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री atul save यांनी obc समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी लवकरच शासन स्तरावरती बैठक आयोजित केली जाईल असं आश्वासन दिलं होतं.